तसेच आपल्या फार्मचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या फार्मवरती सर्व गायी शांत स्वभावाचे येत असतात. तसेच आपण प्रत्येक गायच्या काशेत हात घालून दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, gir kranti आपल्या हक्का चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असा आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर 2025. आज आपल्या फार्मवरती 15 ते 16 गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच आपण त्यांचे दर व डिटेल जाणून घेऊयात. चला तर आपण एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करूयात. तर एक नंबरची गाय बघू शकता, वेलेली, काल खाली झालेली, याला प्युअर मध्ये काबरागीर मध्ये कारवड झालेली बघू शकता तुम्ही कारवड. तर तिला दोन्ही टायमात मिळून 5-5 लिटर चिक चालू आहे. बघू शकता सडाचा अंतर, काशेचा आकार, एकदम प्युअर मध्ये कारवड आहे. तर त्याची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय. फायनल आपण तिचा व्यवहार 65,000 रुपयाला करणार आहोत. ही 2 नंबरची गाय बघू शकता, ही पण कालच खाली झालेली, त्याला खाली खोंड झालेला आहे. तर याला दोन्ही टायमात मिळून 11 लिटर चिक चालू आहे. बघू शकता तुम्ही काशाचा आकार, सडाचा अंतर. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करणार आहोत. तर ही 3 नंबरची गाय बघू शकता, ही सेकंड लॅक्टेशन मध्ये गाभण मध्ये एकदम शांत स्वभावाची आहे. बघू शकता काशाचा आकार, सडाचा अंतर, मोठ्या मापाची गाय आहे. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. समोर आल्यानंतर 1000-2000 मान सन्मान करू. मोठ्या मापाची गाय. तर ही 4 नंबरची गाय आहे, बघू शकता गाभण मध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये एकदम शांत स्वभावाची बघू शकता. तिला 20 ते 25 दिवस खाली व्हायला वेळ आहे. एकदम प्युअर क्वालिटी मध्ये गाय आहे, मोठ्या मापाची. तिची किंमत आपण फायनल 61,000 रुपये ठेवलेली. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12 लिटर राहील. तर ही 5 नंबरची गाय बघू शकता, आज आपल्या फार्मवरती एकदम टॉपची कारवड आलेली, एकदम मोठ्या मापाची आहे, दुसऱ्या सेकंड लॅक्टेशन मध्ये एकदम भावनगर ब्रीड लाईन मध्ये आहे. बघू शकता त्याचा कानाची साईज, माथ्याचा आकार, शिंगाचं वळण. हिला खाली व्हायला एक 2 ते 3 दिवस वेळ आहे. दोन तिची मिल्क कॅपॅसिटी 12+ राहील. एकदम मोठ्या मापाची आहे.
आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तिची किंमत आपण 85,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 81,000 रुपयाला करणार आहोत. एकदम मोठ्या मापाची प्युअर मध्ये क्वालिटी मध्ये आलेली आहे, भावनगर ब्रीड लाईन मध्ये. तर ही 6 नंबरची बघू शकता, ही पण भावनगर ब्रीड लाईन मध्ये आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये, प्युअर मध्ये. तिला एक खाली व्हायला 20 ते 25 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची बघू शकता. एकदम मोठ्या मापाची कारवडी, एकदम प्युअर क्वालिटी मध्ये बघू शकता. कानाची साईज, शिंगाचा माथ्याचा आकार. हिची किंमत आपण 71,000 रुपये ठेवलेली. एकदम मोठ्या मापाची प्युअर क्वालिटी मध्ये बघू शकता. 7 नंबरची गाय बघू शकता, गाभण मध्ये, ही तिसऱ्या वेतामध्ये गाय आहे. एकदम शांत स्वभावाची, मोठ्या मापाची गाय आहे. तिला खाली व्हायला 1 महिना वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12+ राहील. पण तिला 1 महिना वेळ असल्यामुळे तिची किंमत फक्त आपण 60,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करू. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तर 8 नंबरची गाय बघू शकता, गाभण मध्ये. याला एक 4-5 दिवस वेळ आहे खाली व्हायला. 4 ते 5 दिवसात खाली होईल. एकदम शांत स्वभावाची. तिची मिल्क कॅपॅसिटी 10 लिटर राहील. तर तिची किंमत आपण 50,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 45,000 रुपयाला करणार आहोत. तर ही 9 नंबरची गाय बघू शकता, भावनगर ब्रीड लाईन मध्ये एकदम टॉप क्वालिटीची प्युअर मध्ये गाय. तिला जणायला एक 8 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची आहे, बघू शकता. एकदम मोठ्या मापाची, तिला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. प्युअर क्वालिटी मध्ये गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12 लिटर राहील. तर तिची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 65,000 रुपयाला करणार आहोत. प्युअर मध्ये गाय आहे मोठ्या मापाची.
तर ही 10 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये खूप मोठ्या मापाची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची. तिला खाली व्हायला एक 15 दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 14 लिटर राहील. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तिची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 65,000 रुपयाला करू. मोठ्या मापाची गाय आहे. तर ही 11 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये एकदम शांत स्वभाव आहे. तिला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. एकदम प्युअर क्वालिटी मध्ये बघू शकता, माथ्याचा आकार, कानाची साईज, प्युअर मध्ये गाय. तर तिची किंमत आपण 61,000 रुपये ठेवलेली आहे. फायनल तिचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करणार आहोत. तर ही 12 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये तिला जाण्याला एक महिना वेळ आहे. तिला एक महिना वेळ असल्यामुळं तिची किंमत फक्त आपण 51,000 रुपये ठेवलेली आहे. मोठ्या मापाची गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12 लिटर राहील. तर हे बघू शकता 13 नंबरची गाय आहे गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये. ही पण एकदम शांत स्वभावाची आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे. तिची किंमत आपण 51,000 रुपये ठेवलेली आहे. समोर कोणी आलं तर 1000-2 हजाराचा मान सन्मान करू. तर हे 15 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये आहे. याला जाण्याला 8 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची बघू शकता, सडाचा अंतर, काशेचा आकार, मोठ्या मापाची गाय आहे. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय, तिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील. प्युअर मध्ये गाय बघू शकता तुम्ही. तसेच आपल्या फार्मचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या फार्मवरती सर्व गायी शांत स्वभावाचे येत असतात. तसेच आपण प्रत्येक गायच्या काशेत हात घालून दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. धन्यवाद पशुपालक शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय गोमाता, जय gir kranti.